हे डॉक्टरी ज्ञान आपल्याकडे आलं कुठून?
अर्थात बाप कमाईवर वाढून आयता मुख्यमंत्री झालेला एक माणूस डॉक्टरांना डॉक्टरी शिकवू शकतो, तर आमच्या मनोजदादांनीच काय घोडं मारलंय हो? त्यांनाही डॉक्टरांपेक्षा जास्त डॉक्टरी कळते. आमचे मनोजदादा is the best. आमचे मनोजदादा चालता बोलता वैद्यकीय चमत्कार आहेत. जिभेमध्ये काटे पण रक्तात बंबाट साखर आहे भाऊ. दाणापाणी सोडलेल्या मनोजदादांच्या रक्तात ही साखर आली कुठून? साखर कारखान्यातून. अंतरवालीच्या पंचक्रोशीत समर्थ साखर कारखाना आहे. कारखाना आहे राजेश टोपेंचा, शरद पवारांचे लाडके एकनिष्ठ नेते. टोपेंचा मनोजदादांवर इतका जीव की मनोजदादांना शिंक आली तर रुमाल व राग आला की कार्यकर्ते व फेकायला दगड टोपे पुरवतात असं म्हणतात. पवार गटाचे व मनोजदादांचेच जुने साथी ह्या आतल्या गोष्टी सांगत आहेत. त्यामुळे मनोजदादांच्या तमाशाला सगळी रसद पुरवल्याने टोपेंच्या कारखान्यातली साखरही जरांगेंच्या रक्तात येणारच. ती रक्तातली साखर तितकी जिभेवर असती तर कदाचित महाराष्ट्र कमी पेटला असता. डॉक्टर नाहीत पण मानसोपचार तज्ज्ञ या प्रकाराने खुश होतील. खोटं बोलल्याने रक्तातली साखर वाढते, कारण मनाला टोचणी असते. त्या टोचणीचा ताण ही साखर वाढवतो. म्हणजेच मॅनेज दादा, सॉरी मनोज दादांमध्ये सत्याची थोडी चाड शिल्लक आहे. महाराष्ट्रातल्या युगपुरुष देवेंद्राला खोटा बोल लावल्यावर खऱ्या देवाला काय तोंड दाखवणार याची. मनोज दादा, सॉरी मॅनेज दादा, गेट वेल सून.